हां, बोला की.
हा सर, जय हिंद सर.
जय हिंद, जय हिंद.
सर, नमो शेतकऱ्याचा हप्ता लवकरच जाहीर होणार आहे असं म्हणत होते, पण आता अद्याप तारीख आली का सर त्यांची काही?
हां, आमच्या सूत्रांनुसार आम्हाला समजलेलं आहे.
ओके.
आपल्याकडे बऱ्याचशा गोष्टीची विचारणा होत असते, त्यात नमो शेतकरी योजना. तर आपणास मी कळवू इच्छितो की नमो शेतकरी योजना आतापर्यंत टाकलेले जे 5 हप्ते होते, त्यानंतर आता 6वा हप्ता लागलेच बहुत शक्यतो 99% तरी ऑगस्ट महिन्यामध्ये जो आता सध्या चालू आहे.
सातवा हप्ता चालू आहे सर, सहावा सातवा.
तर आपण काही काळजी करू नये, शेतकऱ्यांना सांगून टाकावं की हा येणारा जो हप्ता आहे तो लागले किमान अंदाजे सांगायला हरकत नाही, 20 तारखेपर्यंत तो हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होईल,
जमा होण्याची शक्यता आहे का?
हो, 99% तरी शक्यता आहे.
सर, नमो शेतकरी योजनेचा हप्ता पडल्याच्या नंतर शेतकऱ्याला नेमकी मदत काय होईल सर नेमकी?
आता या बाबतीत प्रत्येकालाच आर्थिक बाजूची आवश्यकता असते, पण या योजनेत जे पैसे मिळणार आहेत त्या पैशातून आपण आपल्या शेतीविषयक लागणाऱ्या सर्व गोष्टी या ठिकाणी खरेदी करू शकतो.
हा
महत्वाची बाब म्हणजे शेतीविषयक लागणाऱ्याच गोष्टी,
हा, म्हणजे खते, औषधी, बियाणे जे असतील त्या वस्तू.
जे काय आपल्याला बी, बियाणे, खत किंवा शेतीसाठी लागणारे जे इतर साहित्य असतात ते आपण या पैशातून खरेदी करू शकतो. त्यासाठी आपल्याला जास्त वेळ घ्यावी करावी लागणार नाहीये, कारण शासनाचं मत असं चाललंय की लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे जे काही हप्ते, जो हप्ता शिल्लक राहिलेला आहे तो टाकून द्यायचा आहे.
हा, म्हणजे नमो आपल्या PM किसानचा हप्ता 20वा पडल्याच्या नंतर 15 दिवसाच्या आत नमो शेतकऱ्याचा हप्ता पडणार होता, तर असं सूत्राच्या आधारे कळवण्यात येत आहे की 20 तारखेला जमा होण्याची शक्यता आहे.
हो, तो जवळपास 20 तारखेपर्यंत पैसे जमा होऊन जातील
हा, असं आहे का? म्हणजे नमो शेतकऱ्याचा जे हप्ता शेतकऱ्यांना पडलेला आहे, तसंच म्हणजे PM किसानचा हप्ता पडला.
पीएम किसानचा.
हा हा
हा, काही अडचण नाहीये. फक्त एवढं करा की शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये काही शेतकरी अजून शिल्लक असतील नमो शेतकरी योजनेमध्ये समाविष्ट होण्याचे, त्यांना जे काही लागणारे बाबी आहेत किंवा त्यांना समाविष्ट करण्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी आपण त्यांच्या कानावर घालाव्यात आणि ह्या योजनेमध्ये सहभागी करून घ्यावं.
हो, म्हणजे ज्यांचे राहिलेले फॉर्म वगैरे आहेत, त्यांची त्रुटी वगैरे असेल तर त्यांनी काळजीपूर्वक त्यांचे आधार कार्ड, त्याचे बँक स्टेटमेंट, त्याच्यानंतर आधार शेडिंग वगैरे हे ते व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. किंवा त्यांच्या जर ज्या शेतकऱ्याचे जर पैसे म्हणजे येणार नाहीत, म्हणजे त्याचं कारण काय असू शकतं की बाबा त्याचं सातबारा नाव दुसरं असू शकतं, आधारावर दुसरं असू शकतं, म्हणजे नावात चेंजिंग जर असेल तर त्याचे किंवा पडणार नाहीत किंवा बँकेचं नाव पण नावामध्ये चेंजिंग असणार.
हा, बरोबर. हो.
असं आहे का?
तर ह्या गोष्टीची पूर्तता करून घेण्यासाठी आपण सर्व शेतकरी बांधवांना एक मदत किंवा त्यांना कळवावं की ज्या काही अडीअडचणी आहेत किंवा ज्या काही आपल्या बाबतीमध्ये खातं पुरेपूर करण्यासाठी झालेल्या त्रुटी आहेत त्या पूर्ण करून घ्याव्यात.
सर, नक्कीच सर, आपल्या शेतकऱ्यांना मी असं सांगू शकतो की बाबा की आपल्या चॅनलवर जे शेतकरी नवीन असते चॅनलवर सर्वात प्रथम PM किसानचा असो, नमो शेतकऱ्याचा असो किंवा शेतीविषयक जे अनेक जे माहिती असतील त्या त्या सर्व बाबीमध्ये आपल्या चॅनल shivaji classes agriculture च्या माध्यमातून सर्व गोष्टी आपल्याला क्लिअर केल्या जातील. सर, तुमचे मनापासून सर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
पूर्णपणे. काही हरकत नाही. आपल्याला लागले तर इतर कोणती माहिती हवी असल्यास आम्हाला तुम्ही केव्हाही संपर्क साधू शकता.
हा, ठीक आहे, ठीक आहे सर.
आपल्याला सतत आमचं सहकार्य राहील.
ठीक आहे सर, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद. काय.